राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी टीव्ही टेन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा.
नमस्कार, मी पंढरनाथ आढाळगे, पुरोगामी टी व्ही टेन सासवड. आज सासवड पोलिसांचे वाघ डोंगर येथे दंगल नियंत्रण आणि जमाव विसर्जनाचे विशेष प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण सादर करण्यात आले. सर्वप्रथम जमावाला शांत करण्यासाठी आणि पांगवण्यासाठी अहिंसक संवादाचा वापर करायचा याचे प्रशिक्षण दिले. जमाव जर नियंत्रणाच्या बाहेर गेला तर लाठीचा वापर कसा करायचा या तंत्राचे प्रा प्रात्यक्षिक दिले. त्यामुळे आता कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सासवड पोलीस स्टेशन सज्ज असल्याचे स्पष्ट संकेत यातून मिळतात. सासवड आज आपत्कालीन परिस्थितीत कायदा व सुव्यवस्था तात्काळ अधिक प्रभावीपणे राखण्यासाठी सासवड पोलीस स्टेशनच्या वतीने वाघ डोंगर या ठिकाणी जमाव विसर्जन आणि दंगल नियंत्रण याचे विशेष प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. डोंगराळ आणि मोकळ्या जागेवर अशा प्रकारचा सराव करून पोलिसांनी कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्याची आपली सज्जता असल्याचे दाखवून दिले आहे. सदर प्रशिक्षणाचे स्वरूप आणि उद्देश वाघडोंगरावरील मोकळ्या वातावरणाचा उपयोग करून पोलिसांच्या तुकडीने मॉकड्रिलद्वारे जमाव नियंत्रणात आणण्याचे विविध टप्पे पार पाडले. यावेळी सर्वप्रथम शांततापूर्ण विसर्जनाचा प्रयत्न करून जमावाला शांत करण्यासाठी आणि पांगवण्यासाठी अहिंसक संवादाचा वापर करायचा याचे प्रात्यक्षिक देण्यात आले. त्यानंतर मात्र जमाव जर नियंत्रणाबाहेर गेला तर सुरक्षित पद्धतीने लाठीचा वापर कसा करायचा याच्या योग्य तंत्राचे प्रात्यक्षिक करण्यात आले. यावेळी सुरक्षित साहित्याचा वापर, दंगल सदृश्य परिस्थितीचा सुरक्षा गिअर, हेल्मेट आणि ढाल यांचा वापर करून स्वतःचे आणि इतरांचे संरक्षण कसे करावे यावर भर देण्यात आला होता. टिअर गॅस आणि वॉटर कॅननचा सराव परिस्थिती अधिक बिघडल्यास याचा वा मारा करून मोजका वापर करून दंगलीवर नियंत्रण ठेवण्याचे कर्मचाऱ्यांनी प्रशिक्षण घेतले. सदर प्रशिक्षणामुळे कर्मचाऱ्यांची शारीरिक आणि मानसिक तयारी वाढली असून आता ते कोणत्याही आणीबाणीच्या परिस्थितीला त्वरित प्रतिसाद देण्यासाठी सज्ज झाले आहेत. यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की जमाव विसर्जन करताना संयम आणि मानवी अधिकार यांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे असून आपले उद्दिष्ट हे लोकांचं आणि मालमत्तेचं संरक्षण करणे आहे. त्यामुळे कमीत कमी बळाचा वापर करून जास्तीत जास्त परिणाम साधणे आवश्यक असल्याचे सा सांगितले. वाघडोंगरासारख्या खुल्या जागेवर घेतलेल्या या विशेष प्रशिक्षणामुळे सासवड पोलीस स्टेशन दलाची सज्जता आणि प्रतिसाद क्षमता निश्चितच वाढली असून सासवड परिसरातील नागरिक आता अधिक सुरक्षित असल्याचे आश्वासक वातावरण यामधून निर्माण झालेले आहे.
सेम त्याच पोझिशन मध्ये फक्त बरगडीवर मारायचंय. दाहिने से फसली पर मार, बाई फसली बचा, क्रॉस मार. आवाज येत नाही, पळावं लागतंय का तुम्हाला?